म्युच्युअल फंडमध्ये SIP करू की Lumpsum इन्व्हेस्टमेंट करू, हा प्रश्न खूप कॉमनली विचारला जातो. सो त्याचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार, मी श्वेता तांबोळी, holistic wealthy life and trading psychology coach आणि मी एक फायनान्शियल ॲडवायझर सुद्धा आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की SIP म्हणजे काय आणि Lumpsum म्हणजे काय, SIP केलेली बेस्ट आहे की Lumpsum केलेला बेस्ट आहे, SIP कोणासाठी बेस्ट आहे आणि Lumpsum कोणासाठी बेस्ट आहे, SIPचे बेनिफिट्स काय आहेत आणि लमसमचे बेनिफिट्स काय आहेत आणि मला सगळ्यात जास्त रिटर्न्स कशात मिळणार आहे, SIP मध्ये की Lumpsum मध्ये. सो ते आपण विथ एक्झाम्पल बघणार आहोत. पण सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन videos mutual fund related, mindset related किंवा होलिस्टिक वेल्दी लाईफ रिलेटेड ज्या काही व्हिडिओज असतील त्या तुम्हाला बघायला मिळतील. म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायच्या दोन टाईप आहेत, एक आहे SIP आणि दुसरं आहे Lumpsum. पण SIP म्हणजे काय आणि Lumpsum म्हणजे काय, तर सोप्या भाषेत आपण त्याचं कम्पॅरिझन बँक सोबत करूया, म्हणजे तुम्हाला इझिली समजेल की आपण बँकमध्ये जातो आणि बँकमध्ये आपण काय करतो, FD करतो आणि RD करतो. सो तसंच म्युच्युअल फंडमध्ये पण FD म्हणजेच काय, Lumpsum म्हणजे एकत्र अमाऊंट मी काय करते, घेते आणि इन्व्हेस्ट करते आहे. आणि जसं आपण बँकेमध्ये RD करतो, म्हणजेच प्रत्येक महिन्याला आपण पैसे टाकतो, सर्टन इंटरवलला आपण पैसे टाकतो, तसेच पैसे आपण म्युच्युअल फंडमध्ये SIP मध्ये टाकू शकतो, म्हणजे प्रत्येक महिन्याला किंवा वीकली पण तुम्ही टाकू शकता. सो त्या इंटरवलवरती आपण जे पैसे टाकतो त्यालाच आपण काय बोलतो, SIP बोलतो. तर आता आपण बघूया की SIP कोणासाठी बेस्ट आहे आणि Lumpsum कोणासाठी बेस्ट आहे. तर SIP त्या लोकांसाठी बेस्ट आहे ज्यांना माहिती आहे की त्यांना फिक्स्ड इन्कम प्रत्येक महिन्याला येत आहे. म्हणजेच काय की जे सॅलरीड लोक आहेत त्यांच्यासाठी SIP best आहे. म्हणजेच ते लोक काय करणार, प्रत्येक महिन्याला सॅलरी आली की ऑटोमॅटिकली ते certain amount investment SIP through mutual फंडमध्ये करू शकतात. आणि Lumpsum त्या लोकांसाठी बेस्ट आहे जे लोक बिझनेस पर्सन आहेत किंवा ज्यांचा पेमेंट काही काळाने येतो, म्हणजे जे लाईक प्रोडक्शनवाले असतील किंवा काहीही असे लोक की ज्यांचा पेमेंट हा खूप 2 महिन्याने 3 महिन्याने एकदम त्यांना मिळतो. सो त्या लोकांसाठी Lumpsum बेस्ट आहे, जेणेकरून जी काही अमाऊंट येतील तेव्हा ते लोक त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतील. किंवा तुम्ही जर सॅलरीड असाल तरी सुद्धा तुम्ही लमसमचा कसा यूज करून घेऊ शकतात. तर फॉर एक्झाम्पल समजा दिवाळीत बोनस मिळाला किंवा कधी इन्क्रीमेंट मिळाली, काही असे एक्स्ट्रा अमाऊंट ज्यावेळेस आपल्याला मिळतात आणि आपल्याला ती इन्व्हेस्ट करायची असेल, जशी आपण FD मध्ये कधीतरी एक एक्स्ट्रा अमाऊंट आपल्याकडे येते आणि आपण ती इन्व्हेस्ट करतो, तशीच तुम्ही Lumpsum अमाऊंट SIP जरी करत असाल तरी सुद्धा Lumpsum अमाऊंट तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तर आता आपण बघूया की SIPचे बेनिफिट काय आहेत आणि लमसमचं बेनिफिट काय. तर सगळ्यात पहिला SIPचा बेनिफिट हा आहे की SIP खूप फ्लेक्झिबल आहे. म्हणजेच काय की SIP मध्ये तुम्ही पाहिजे तेव्हा अमाऊंट वाढवू शकता, पाहिजे तेव्हा अमाऊंट कमी करू शकतात. जर तुम्हाला वाटतंय की मला SIP मध्ये पॉज करायचे आहे, स्टॉप करायचे आहे, तर तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला विड्रॉ करायचे आहे अमाऊंट, तर ती विड्रॉ पण तुम्ही कधीही करू शकतात, एक्सेप्ट ELSSच्या केसमध्ये. पण अदरवाईज याच्यामध्ये पूर्णपणे फ्लेक्झिबिलिटी आहे.
दुसरा SIPचा बेनिफिट हा आहे की ह्याच्यामध्ये सिस्टमॅटिक अप्रोच आहे. म्हणजेच काय की जेणेकरून तुम्हाला एक डिसिप्लिन लागतं, तुमची एक सर्टन अमाऊंट प्रत्येक मंथला विदाऊट फेल म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट होते आणि तुम्हाला over the period of time त्याच्यावरती बेनिफिट होतो. तिसरा महत्त्वाचा बेनिफिट म्हणजे एव्हरेज. SIPमध्ये काय होतं की तुमची जी काही इन्व्हेस्टमेंट असते ती एव्हरेज होते. फॉर एक्झाम्पल, समजा तुम्ही ह्या मंथमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि ह्या मंथमध्ये NAV आहे 100 आणि तुम्ही नेक्स्ट मंथमध्ये इन्व्हेस्ट करताय आणि त्यावेळेस तुमची NAV आहे 80. सो तुम्हाला जे काही युनिट्स मिळणार ना ते ॲव्हरेज होऊन मिळणार. सो तसं जर प्रत्येक महिन्याला तुम्ही इन्व्हेस्ट करत जातात करत जातात, सो तुमची ती सगळी अमाऊंट काय होत जाते, ॲव्हरेज होत जाते आणि तुम्हाला ॲव्हरेज चांगली प्राईस मिळते. तर आता आपण बघूया की लमसमचा बेनिफिट काय. तर लमसमचा बेस्ट बेनिफिट, जर तुम्ही मार्केटला राईट टायमिंगमध्ये इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला खूप चांगला रिवॉर्ड मिळतो. फॉर एक्झाम्पल, समजा मार्केट क्रॅश झालं असेल किंवा मार्केटमध्ये करेक्शन आलं आणि त्यावेळेस जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला चांगला रिटर्न्स मिळतात, चांगला रिवॉर्ड मिळतो. दुसरा बेनिफिट हा आहे की समजा तुमच्याकडे एखादी अमाऊंट आली आणि तुम्हाला इन्व्हेस्ट करायची आहे तर तुम्हाला SIP सारखं थांबावं नाही लागत, ज्यावेळेस नेक्स्ट मंथ येईल तेव्हा ती कट होईल असं नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कधीही जेव्हा केव्हा ती अमाऊंट येईल तेव्हा तुम्ही डायरेक्टली ती इन्व्हेस्ट करू शकतात. म्हणजे ती कन्व्हिनियंट आहे, कधीही तुम्ही तुमच्यानुसार जर एक्स्ट्रा अमाऊंट आहे वाटली मला इन्व्हेस्ट करायची तर कट करू शकतात. तर आता आपण बघूया की मला सगळ्यात जास्त रिटर्न्स कशात मिळतात, SIPमध्ये मिळतात की लमसममध्ये मिळतात. आणि माझ्याकडे जर मी SIP पण करू शकत असेल आणि Lumpsum पण करू शकत असेल तर मी काय केलं पाहिजे ते आपण आता एक्झाम्पलनुसार बघूया. तर मी आता इथे 3 फंड घेतले आहेत, त्याच्यावरनं आपण बघूया की SIPमध्ये बेनिफिट होईल जास्त की लमसममध्ये जास्त बेनिफिट होईल. सो हे 3 फंड आहेत, Quant small cap fund, HDFC large cap fund आणि Aditya Birla flexi cap fund. So हे मी जस्ट फॉर एक्झाम्पल म्हणून घेतलेत, मी याच्यामध्ये काही रिकमेंड करत नाही आहे. तर आपण इथे असं एक्झाम्पल घेतलंय की मी जर 80,000 Lumpsum इन्व्हेस्ट करते आहे 2024च्या सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा मी 5,000ची SIP त्यावेळेस चालू करते तर काय फायदा झाला असता किंवा काय नुकसान झालं असतं. तर इथे बघा, इथे मला काय दिसतंय की मला लमसममध्ये ना फर्स्ट फंडमध्ये आपण बघतोय की इथे लमसममध्ये मला 72,000 झालेत. म्हणजेच काय की मी 80,000 जी Lumpsum अमाऊंट इन्व्हेस्ट केली होती त्याचे कमी झालेत, म्हणजे काय झालं, नुकसान झालं आहे मला. पण तेच जर मी SIP केले त्याच्यामध्ये पण मला इथे नुकसान दिसतंय, पण ॲज कम्पेअर टू Lumpsum ते कमी आहे. म्हणजे इथे 72,000 पर्यंत अमाऊंट गेली आहे, इथे फक्त 79,000च्या आसपास झाली आहे अमाऊंट. सो सेम तुम्ही HDFC फंडमध्ये पण बघू शकता. इथे मला काय दिसतंय की मला लमसममध्ये नुकसान झालंय, म्हणजे माझी जी 80,000ची इन्व्हेस्टमेंट होती ती काय झाली आहे, 79,000 झाली. पण इथे SIPमध्ये मी जे 5,000 एव्हरी मंथ चालू केले होते त्याचे 83,000 झाले आहेत. म्हणजेच काय इथे मला थोडा प्रॉफिट झाला आहे जो इथे 7% दाखवत आहेत SIPच्या ह्याच्यामध्ये. सो सेम आदित्य बिर्लामध्ये पण इथे काय झालं, इथे मला दोन्ही केसमध्ये काय झालंय, प्रॉफिट झाला आहे, पण SIPमध्ये मला जास्त प्रॉफिट आहे म्हणजे 6,000च्या आसपास आणि लमसममध्ये मला काय कमी प्रॉफिट आहे म्हणजे 3,000च्या आसपास प्रॉफिट झाला आहे. सो ओव्हरऑल याच्यातून मला काय समजतंय की मी 2024च्या सप्टेंबर महिन्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली असती तर काय झालं असतं, मला SIPमध्ये जास्त बेनिफिट झाला असता ॲज कम्पेअर टू Lumpsum.
पण मी आता असं का बोलते ते आपण बघूया. आता हा निफ्टीचा चार्ट आहे जो ओव्हरऑल आपलं मार्केट रिप्रेझेंट करतो. सो ह्याच्यामध्ये मला काय दिसतंय बघा, ही जी लेवल आहे सप्टेंबर 2024ची, जिथे काय झालेलं, मार्केट ऑल टाइम हायला होतं ह्याच्या अगोदरचं, म्हणजे आत्ता जिथे मार्केट आहे त्याच्या अगोदर मार्केटची लास्ट हाय लेवल ही होती. सो त्यावेळेला काय झालेलं, मार्केटमध्ये ऑल टाइम हायच्या लेवलला मी जर इन्व्हेस्टमेंट करते Lumpsum म्हणून मला नुकसान झालंय, पण मी SIP करते. SIP मध्ये काय होतं, आपली प्राइस एव्हरेज होत जाते. जरी मार्केट डाऊन जात आहे तरी काय होते, प्रत्येक महिन्याला ती प्राइस एव्हरेज होत जाते. त्याच्यामुळे मला SIP मध्ये बेनिफिट झालाय आणि Lumpsum मध्ये नुकसान झालं आहे. पण आता सेम सिच्युएशन, ज्यावेळेस मार्केट खूप डाऊन गेलं होतं, करेक्शन आलं होतं, मोठं क्रॅश झालं होतं, त्यावेळेस जर मी Lumpsum केली असती आणि SIP केली असती तर काय बेनिफिट झाला असता किंवा काय नुकसान झालं असतं ते आपण बघूया. स्वतः मी इथे 2020 ज्यावेळेस मार्केट खूप पडलं होतं त्यावेळेस जर मी Lumpsum अमाऊंट केली असती, 2020चा मी एप्रिल महिना घेतलाय, त्यावेळेस जर मी Lumpsum अमाऊंट केली असती तर काय झालं असतं, मला Lumpsum जास्त बेनिफिट झालाय ॲज कम्पेअर टू SIP पेक्षा. कारण की बघा इथे बघा, माझी इन्व्हेस्टमेंट किती आहे, 3,45,000 आणि त्या 3,45,000च्या Lumpsumमध्ये ऑलमोस्ट 12 लॅकच्या आसपास अमाऊंट झाली आहे या एक्झाम्पलमध्ये. पण SIP मध्ये काय झालं, मी प्रत्येक महिन्याला 5,000 SIP 2020 मध्ये चालू केली असती तर आत्ता म्हणजे फक्त किती झाले असते, 5 लॅकचा मला बेनिफिट झाला असता त्याच्यामध्ये, म्हणजेच मला 17% रिटर्न SIP मध्ये मिळाले असते. ॲज कम्पेअर टू Lumpsumमध्ये मला खूप जास्त बेनिफिट झाला आहे. सो म्हणजेच काय की SIP best आहे की Lumpsum best आहे हे त्यावरून ठरतं की ज्यावेळेस मार्केटची सिच्युएशन काय आणि तुम्ही कुठच्या सिच्युएशनमध्ये मार्केटमध्ये एंटर करता आहे. इथे निफ्टीमध्ये बघा, ज्यावेळेस ऑल टाइम हाय आहेत, इथे असेल 2021 मध्ये असेल, 2024 असेल किंवा 2020चा ज्यावेळेस ऑल टाइम हाय होता त्यावेळेस जर तुम्ही Lumpsumमध्ये इन्व्हेस्ट करत असाल तर मे बी तुम्हाला काय होऊ शकतं, लॉस होऊ शकतो. जर तुमचं शॉर्ट ड्युरेशनचं इन्व्हेस्टमेंट असेल तर over the period of time long टर्ममध्ये तर तुम्हाला Lumpsumमध्ये पण प्रॉफिटच झाला आहे. पण जर तुम्ही Lumpsum ऑल टाइम हायला असताना केलं तर तिथे तुम्हाला लॉस होऊ शकतो. पण ते जर तुम्ही SIP करताय तर SIP मध्ये काय होते, आपली अमाऊंट एव्हरेज होत जाते. सो ती over the period of time average होऊन तुम्हाला प्रॉफिटच होतो. म्हणजेच काय की ज्यावेळेस मार्केट डाऊन जात असेल त्यावेळेस Lumpsum best आहे आणि ज्यावेळेस मार्केट वाढायला लागेल त्यावेळेस SIP जास्त बेस्ट राहते. जर तुम्हाला Lumpsum investment करायचे पण त्याच्यामध्ये पण तुम्हाला रिस्क नाही घ्यायचे तर त्याच्यासाठी पण एक STP नावाचा ऑप्शन असतो जो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. सो I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल की SIP कधी बेस्ट आहे आणि Lumpsum कधी बेस्ट आहे. तुम्ही दोन्हीचाही एकत्रपणे यूज करून पण तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. म्हणजेच काय की समजा तुम्ही सॅलरीड असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, SIP चालू ठेवायचीच आहे, पण त्याच्यासोबत कधीही तुमच्याकडे बोनस येतं किंवा एक्स्ट्रा अमाऊंट कुठून येते तर ती तुम्ही ॲज अ Lumpsum म्हणून इन्व्हेस्ट करू शकतात. सो दोन्हीचा एकत्र बेनिफिट घेतल्याने तुम्हाला अजून जास्त चांगला बेनिफिट होईल. जर तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंट सुरू करायची असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि ज्या लोकांना पण हा प्रश्न आहे की SIP करू की Lumpsum करू त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. Thank you.